कोकणातील गणेशोत्सव बरेच काही घेऊन येतो, जसं की अध्यात्म, एकत्रपणे येणे, तसेच पारंपरिकता अशा बऱ्याच गोष्टी कोकणातील गणेशोत्सव घेऊन येतो. आजच्या व्लॉगमध्ये आपण नक्कीच ते गोष्टी पाहणार आहोत जी गोष्ट आपल्याला पहिल्यापासून हवी होती, ती म्हणजे ॲक्टिव्हिटी. खरोखर सांगतो की मी यावेळी सांगितलं होतं की यावेळी आपल्याला नाच किंवा भजन किंवा बरेच काही अशा गोष्टी पाहिजे, ते आपल्याला या नक्कीच ब्लॉगमध्ये पाहायला मिळतील. तेव्हा हा ब्लॉग संपूर्णपणे पहा आणि गणेशोत्सवाचा निखळ असा आनंद घ्या. आजचा जो आपला ब्लॉग आहे ना, तो पूर्ण पारंपरिकतेवर अवलंबून आहे. त्याचबरोबर नैसर्गिक जे काही बदल आहेत ते देखील आपणास पाहावयास मिळतील.
नमस्कार मावशी, काय बरी आहेस ना?
नमस्कार मित्रांनो, मी Sagar Patil, Sagar Patil vlogs या यूट्यूब चॅनलला आपले भरभरून स्वागत आहे. पुढं जाऊया आपण गणपतीचा ब्लॉग पाहायला.
शहरामध्ये जर आपण पाहिलं मुंबईमध्ये तर फार मोठे असे म्हणजे मंडळ वगैरे असतात, फार मोठ्या अशा मूर्त्या असतात, परंतु आपला गावाकडचा गणेशोत्सव हा कोकणामध्ये अनुभवायला मिळतो. मी खरोखर सांगतो की अस्सल कोकणातला गणेशोत्सव आज आपण सादर करतो ना, तर फार मोठा आनंद निर्माण होत आहे. तर चला आता आपण बाप्पाचे दर्शन करूया आणि त्याचबरोबर आपण तिथली ॲक्टिव्हिटी आहे ती देखील पाहूया. कोकणाचा जो गणेशोत्सव असतो ना, तर तो कसा असतो की आता बघा आपण जे पाहिलं की रिमझिम पडणारा पाऊस आणि त्याच्यामध्ये असणारी कौलारू घरे, त्यामुळे आणखी फील येते. आता याच्यामध्ये आरतीला किती चांगली फील येत असेल, कारण गावाकडे अजून देखील आरतीला भरपूर अशी माणसं जमा होतात. ती या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत. म्हणजे एक सुंदर असा ब्लॉग आहे, तर आपण कंटिन्यू करूया.
सर्वप्रथम आपण आलेलो आहोत पेण तालुक्यातील उर्नोली या गावामध्ये. खरोखर निसर्गाने मुक्त हस्ते सौंदर्याची उधळण केलेले गाव आणि या गावामध्ये असणारी ही टुमदार अशी कौलारू घरं. आपल्याला कोकणात आल्यासारखं वाटतं ना? होय, हे कोकणच आहे, उत्तर आणि मध्य कोकण. चला आता आपण बाप्पाचे दर्शन करूया.
रात्र झालेली आहे आणि रात्र झाल्यानंतर खारेपाट किती सुंदर दिसतो आपण पाहतच आहात. बाजूला भजनाचे स्वर ऐकू येत आहेत.
गणेशोत्सवाला मी उर्नोली गावामध्ये गेलो त्यावेळी एक सुंदर अशी घटना घडली, ती म्हणजे अण्णांच्या बागेमध्ये दोन ब्रह्मकमल फुलले होते. ब्रह्मकमलाला धार्मिक मान्यतेनुसार त्याची विधिवत पूजा करून त्याला आपल्या गणपतीस अर्पण केले आणि एक फूल तिथलेच असणाऱ्या स्थानिक देवाला बापेश्वराला अर्पण केले. आज आपण त्या विधिवत पूजा पाहणार आहोत.
तर मित्र हो, मागं आपण जी व्हिडिओ बनवली होती ती कशी होती की आपल्या 5 दिवसाच्या गणपतीची. आता आपण 10 दिवसाच्या गणपतीचा व्हिडिओ बनवतो. आता तुम्हाला अचानक वाटलं असेल की आताच तर उर्नोलीला होता, पेणला होता ना, आता अचानक पिरकोनला कसा आला. तर तुम्हाला सांगतो की मावशीकडं आणि ताईकडे गणपती बघायला येतो दरवर्षाप्रमाणे. यावेळी समजा ॲक्टिव्हिटी मिळेल की नाही माहिती नाही, परंतु मिळाली तर आपण शूट करू. परंतु जरी ॲक्टिव्हिटी नसली तरी आपण शूट करू. कारण त्याचं मुख्य कारण असं आहे की ज्यावेळी आपण पहिल्या वर्षी दुसऱ्या वर्षी गणपतीचे ब्लॉग बनवले तर त्याच्यामध्ये हे दोन्ही गणपती मी दाखवले नाही. म्हणून तर मी आता काय करतो की हे दोन्ही गणपती दाखवतो. म्हणजे कसं गणपती सर्व आपले आहेत ना, स्वतःचे आहेत ना, मग दाखवायला हवं, घरातले गणपती आपल्या. बापरे, बघा काला कुट्टा अंधार आहे ना, आणि शेती आहे, त्या शेतीच्या बाजूलाच मावशीचं घर आहे. चला जातो डायरेक्ट. नमस्कार मावशी, काय बरे आहेस ना? अरे वा वा वा. मामा बरं आहेस ना? एकदम फर्स्ट क्लास आहे. चला महाराजांचं दर्शन आपण करूया आणि आता चला आपण बाप्पाच्या दर्शन करायला. अरे वा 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 वा. अरे चला आता प्रसादाला काय रे?
हे आहे मिक्स आहे.
मिक्स आहे ना?
आपल्याकडे खडीसाखर, शेंगदाणे आणि लाडू.
ओके ओके. शेंगदाणे लाडू, वा वा मजा आहे. चला आधी बाप्पाचे दर्शन करतो ना, मग येतो. बघा आपण समोर पाहतो तर बाप्पाची सुंदर मूर्ती आहे आणि मखर छान आहे. बघा हा जो मखर जो आहे ना पूर्णपणे मखर हा आपला पुठ्ठ्यांचा बनवलेला आहे, इको फ्रेंडली आहे.
चला बघूया बाप्पाची तयारी काय काय केली आहे मावशीने. काय काय मावशी, काय काय बनवलं दाखव मला ती.
ही भाजी केली,
हा अरे वा, एकदम वाटाण्यांची भाजी, आवडती भाजी भाजी आहे.
वरण केलं.
वरण केलंय काय? आज गोड काय नाही बनवलं देवाला?
देवाला तर रात्रीचं रवा करून ठेवला देवाला.
हा रवा करून ठेवला काय मग आता रात्रीचे काय याच्या करंजा करंजा करायच्या नाही मग?
करंज्या करायच्या. आता भात केला देवाला.
हा ठीक आहे ठीक आहे. मग आपले म्याव म्याव कुठे आहेत? हा मांजरी आहेत नाही? म्याव अजून मांजरी कुठे आहेत? चला आलेलो आहे मी. काय बरं आहे ना सर्व? हा व्हिडिओ बघता हो? बघता नाही? ठीक आहे ठीक आहे, सतत बघतो काय? ठीक आहे, धन्यवाद. लहानपणी बघायचो की ताईच्या घराला अशी लाइटिंग लागलेली असायची गणपतीच्या वेळी. म्हणजे ज्यावेळी लहान होतो मी त्यावेळी नक्कीच ताईकडं वस्तीला यायचो आणि हीच गोष्ट.
आज देखील मी ताईकडे आलो तर तेव्हा मला ते जुने दिवस आठवले की गणेशोत्सवाला ताईच्या घराला लागलेली लाईटिंग आणि विशेष म्हणजे 24 तास बाहेर चालू असणारा हा साऊंड, त्याच्यावर लागलेली भक्तिमय अशी गाणी आणि आतमध्ये एक TV होता.
काय बरं आहे ना?
मजेत मजेत.
म्हणजे आता गणपतीच्या दर्शनासाठी आलोय.
छान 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 छान, मस्त. आभारी आहोत, आभारी आहोत आपले.
हा हा ठीक आहे ठीक आहे, हो आपलंच आहे.
बाप्पाचे मनमोहक दर्शन तर झालेच आहे. आता आपण जाऊया त्या ॲक्टिव्हिटीकडे जी आपणास हवी होती, ते म्हणजे फेऱ्यांचे नाच. ही एक विशेष अशी परंपरा गणपतीची आणि गौरींची आहे.
आता रात्रीचे 12 वाजलेत आणि तुम्हाला आता बघा ढोलाचे आवाज ऐकू येत आहेत आणि टाल देखील वाजत आहे. तर तुम्हाला सांगतो की रात्रीचे 12 वाजले आहेत, रात्रीची मध्यान्ह आरती, तर आमच्याकडे याला मध्यान्ह असे म्हणतात. तर कसं आहे की आपण बरेच गणपती, आता आपले देखील गणपती आपण रात्रीची मध्यान्ह आरती दाखवली नाही, तर आपण ह्या गणपतीला आपण मध्यान्ह आरती नक्की दाखवूया. आणि खरोखर सांगतो मजा असते, कारण मध्यान्ह आरतीला आणि पहिल्या आरतीला भरपूर अशी माणसांची उपस्थिती असते. आज आपण ती मध्यान्ह आरती आपण एन्जॉय करणार आहोत. खऱ्या अर्थाने गणेशोत्सव जो असतो ना तो एकत्र येण्याचा संदेश देतो. खरा सांगतो म्हणजे काय की माणसाने एकत्र यावे, एकत्र मजा करावी याचा मूळ संदेश देतो. दिवस येत असतात, दिवस जात असतात, परंतु आठवणी मात्र तशाच राहत असतात. खरोखर सांगतो की दिवस जरी येत असले जात असले तरी संस्कृती ही टिकली पाहिजे. आता आपण मध्यान्ह आरतीचा लाभ घेऊया, मध्यान्ह आरती दाखवूया, कारण मध्यान्ह आरतीला बरेच कुटुंबातील लोकांची उपस्थिती असते. चला जाऊया.
गौरी गणपतीचा सण म्हटला की feryanchi gaani तिथे आलीच. आजकाल जमाना डिजिटल झालेला आहे. फक्त आपण जर बघत असाल तर गल्लोगल्ली असे गायक तयार झालेत. म्हणजे गल्लोगल्ली असू दे, ज्याचं त्याचं टॅलेंट आहे शेवटी. तर आता तो काय करतो की feryanchi gaani म्हणजे मस्त यूट्यूबला गाणी अपलोड करतो आणि लोक काय करतात की यूट्यूबला गाणी लावतात आणि नंतर त्याच्यावर आपला फेरनाच धरतात. परंतु आज आपल्याला urnoli या नगरीमध्ये एक वेगळेपण असं पाहायला मिळतं. जे आपलं ऐतिहासिक आहे, जे प्राचीनता जपणारी जी संस्कृती आहे ती आज आपल्याला urnoli या नगरीमध्ये पाहायला मिळते, ती म्हणजे feryanchi gaani. आज तोंडी feryanchi gaani जी घेतलेली आहे ती आपण आता ऐकायला जाणार आहोत आणि त्याच्याबद्दल म्हणजे आता त्याच्यावर फेर नाच केला जातो तो आपण पाहायला जाऊ.
कन्या होईल राजा तुला वर्षाने कन्या होईल राजा तुला वर्षाने कन्या होईल राजा तुला वर्षाने कन्या होईल राजा तुला. निघोनी राजा नगराशी आला, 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 निघोनी राजा नगराशी आला. आपल्या राणीला बोलू लागला, आपल्या राणीला बोलू लागला, आपल्या राणीला बोलू लागला. आपल्या नको देऊ सत्यवानाला, सावित्री नको, सावित्री नको देऊ सत्यवानाला, सावित्री नको देऊ सत्यवानाला, सावित्री नको देऊ सत्यवानाला, सावित्री नको देऊ सत्यवानाला, सावित्री नको देऊ.
तर मित्रांनो, असा असतो कोकणातील पारंपरिक गणेशोत्सव. खऱ्या अर्थाने आज ही पारंपरिकता पूर्णपणे हरवलेली आहे, परंतु आपण ती शोधून काढलेली आहे. होय, आपल्याला नक्कीच अशा जुन्या परंपरा आज देखील पाहावयास मिळतील आणि त्या जतन देखील करायला हव्या, कारण परंपरा जपल्या तरच आपला समाज टिकेल आणि समाज टिकला तरच आपला धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच आपला देश टिकेल. मिळूया आपण पुढच्या भागामध्ये, कारण पुढचा भाग जो आहे तो विसर्जनाचा भाग आहे. तेव्हा सर्वांना गणपती बाप्पा मोरया. जय हिंद, जय शिवराय.